राज्यात AI संदर्भात कायदा करण्याचा विचार आहे का असा प्रश्न विधानसभेत आदित्य ठाकरेंनी विचारला. त्याला गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांनी उत्तर दिलं. केंद्र AI संदर्भात कायद्याचा विचार करतंय, त्यांनी केला नाही तर राज्य नक्कीच त्या संदर्भात कायद्याचा विचार करेल असं उत्तर फडणवीसांनी दिलंय.
की आता AI बद्दल जेवढी जगभरात चर्चा सुरू आहे आणि खास करून कायद्याबद्दल, तर आता युरोपियन युनियननी जसा AI regulation कायदा आणलेला आहे, मला वाटतं जगभरात पहिले आहेत ते, तसं महाराष्ट्र म्हणून आपण काही कायद्याचा विचार करत आहोत का, जेणेकरून AI मध्ये काही चुका होत असतील किंवा त्याच्या माध्यमातून काही क्राईम घडत असतील त्याच्यावर एक आळा बसण्यासाठी?
सन्माननीय आदित्य ठाकरेजींनी जो विषय या ठिकाणी उपस्थित केला आहे, तर आता केंद्र सरकारच या संदर्भात कायदा करते आणि मला असं वाटतं की केंद्राने कायदा केला तर तो जास्त संयुक्तिक होईल आणि त्या संदर्भात स्वतः माननीय पंतप्रधानांनी त्याचा सूतोवाच केला आहे आणि मला जी माहिती आहे त्या माहितीनुसार मी सांगू शकतो की आता त्यांनी तयारी सुरू केली आहे आणि सगळ्या प्रकारचे त्यातले जे काही इनपुट्स आहेत ते त्या त्या ठिकाणी घेत आहेत. त्यामुळे केंद्राच्या कायद्याची आपण वाट पाहू. समजा काही कारणाने केंद्राने केला नाही तर नक्की आपण महाराष्ट्रात कायदा करायचा विचार करू.
विकासाचा ध्यास म्हणजे.
Zee 24 taas.